नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले टार्गेट पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी उपयुक्त असणारे मराठी ग्रामरमधील वर्ण विचार भाग 1. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पोलीस भरतीसाठी जे महत्त्वाचे आहे त्याचेच विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग सुरू करूया. वर्णविचार भाग 1. कोणताही विचार पूर्ण अर्थाचा असला की त्याला वाक्य असे म्हणतात. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. वाक्यातील शब्दांना पद असे म्हणतात. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तर त्याला शब्द असे म्हणतात. शब्द हे अक्षरांनी बनलेले असतात. अक्षरे हे आपल्या ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा आहेत, म्हणून अक्षरांना ध्वनी चिन्हे असे म्हणतात. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. आपण ते रंगाने म्हणजे वर्णाने लिहून ठेवतो, म्हणून त्यांना वर्ण असे म्हणतात. अक्षर, अक्षर म्हणजे नाश न पावणारे असे म्हणतात. मराठी भाषेतील वर्णमाला पुढील प्रमाणे आहे.
स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, आहा, ऋ. व्यंजने क, ख, ग, घ, ण, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ.
वर्ष 2009च्या शासन निर्णयानुसार आ व आय हे दोन स्वर वर्णमालेमध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. वर्णाचे प्रकार. स्वर. स्वरू म्हणजे उच्चार करणे, ध्वनी करणे होय. अपासून औ 12 वर्णांना स्वर असे म्हणतात. ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात.
स्वरांचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजेच दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या सहाय्या वाचून होतो. स्वराच्या वेळी हवेचा मार्ग अडवलेला नसतो. स्वर म्हणजे नुसते सूर. स्वरादी. अं व अह या दोन वर्णांना स्वरादी असे म्हणतात. यात अनुस्वार अ व विसर्ग असे दोन उच्चार आहेत. उच्चार करताना या वर्णाच्या अगोदर स्वर येतो म्हणून त्यांना स्वरादी असे म्हणतात. स्वरादी म्हणजे स्वर आहे, आधी म्हणजे आरंभी ज्याच्या असा वर्ण. अनुस्वार. अनुस्वाराचा उच्चार स्पष्ट व खणखणीत होतो, तर ओझरत्या आणि अस्पष्ट उच्चारांना अनुनासिक असे म्हणतात. विसर्ग. विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे होय. विसर्ग याचा उच्चार ह्या वर्णाला थोडा हिसडा देऊन केलेल्या उच्चारासारखा आहे. व्यंजन. क ख पासून ह पर्यंतचे वर्ण व्यंजन आहेत. ज्यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही त्यांना व्यंजने असे म्हणतात. व्यंजने ही अपूर्ण उच्चाराचे आहेत. हे दाखविण्यासाठी त्याचा पाय मोडून लिहितात. उदाहरणार्थ क, ख. ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या साह्यावाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. अक्षरे. अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई. हे स्वर पूर्ण उच्चाराचे आहेत. क, ख, ग, घ ही व्यंजने अपूर्ण उच्चाराचे आहेत. सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजने यांना अक्षर असे म्हणतात. व्यंजनात स्वर मिसळून अक्षर बनते. स्वरांचे प्रकार. ह्रस्व स्वर अ, इ, उ, ऋ, लृ या स्वरांचा उच्चार आखूड होतो. त्यांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो म्हणून त्यांना ह्रस्व स्वर म्हणतात. दीर्घ स्वर आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ या स्वरांचा उच्चार करण्यास अधिक वेळ लागतो. त्यांचा उच्चार लांबट होतो म्हणून त्यांना दीर्घ स्वर म्हणतात. संयुक्त स्वर. दोन विजातीय स्वर एकत्र येऊन बनलेल्या वर्णाला संयुक्त स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ ए अ अधिक इ किंवा इ, ऐ आ अधिक ई किंवा इ. उच्चार करण्यास लागणाऱ्या कालावधीवरून एखादा स्वर हा ह्रस्व स्वर आहे की दीर्घ स्वर आहे हे ठरवितात त्यांना मात्र असे म्हणतात.
एक मात्रा. ज्याच्या उच्चार आखूड किंवा कमी कालावधी लागतो त्यांना एक मात्रा असे म्हणतात. ह्रस्व स्वर. दोन मात्रा. दीर्घ स्वर व संयुक्त स्वर यांचा उच्चार करण्यास दोन मात्रा म्हणतात. म्हणजेच ज्याचा उच्चारला लांबट किंवा जास्त कालावधी लागतो त्याला दोन मात्रा म्हणतात. सजातीय स्वर. एकाच उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ आ, इ, उ, ऊ. विजातीय स्वर. भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ आ, इ, अ, उ, इ, ए. व्यंजनांचे प्रकार. स्पर्श व्यंजने. क ख पासून भ म पर्यंतच्या व्यंजनांना स्पर्श व्यंजन असे म्हणतात. उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, ओठ यांच्याशी स्पर्श होऊन हे वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. अनुनासिक. ज्याचा उच्चार नाकातून म्हणजेच नासिकेतून होतो याला अनुनासिक असे म्हणतात. उदाहरणार्थ न, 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 म. कठोर व्यंजन. वर्णाचा उच्चार करताना तीव्रता, कठोरता दिसते याला कठोर व्यंजन असे म्हणतात. कठोर व्यंजनांना अघोष व्यंजने असेही म्हणतात. मृदू व्यंजन. ज्यांचा उच्चार सौम्य, कोमल किंवा मृदू होतो त्यांना मृदू व्यंजने म्हणतात. मृदू व्यंजनांना घोष व्यंजने असेही म्हणतात. अर्धस्वर. य, र, ल, व यांची उच्चार स्थाने अनुक्रमे इ, रु, लृ, उ यासारखीच आहे, म्हणून त्यांना अर्धस्वर असे म्हणतात. लृ हा वर्ण अभावानेच आढळतो. उष्मे किंवा घर्षक. श, श, स यांना उष्मे म्हणतात कारण यांचा उच्चार करताना उष्णता निर्माण होते. महाप्राण. ह या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, म्हणून त्यांना महाप्राण असे म्हणतात. तसेच ह ची छटा असणाऱ्या वर्णाला महाप्राण म्हणतात. अल्पप्राण. महाप्राण सोडून राहिलेल्या वर्णांना अल्पप्राण असे म्हणतात. 10 अल्पप्राण आहेत.
वरील प्रमाणे 14 महाप्राण मानले जातात. श, श, स, ह यांचा उच्चारही वायूच्या घर्षणाने होतो, म्हणून त्यांना महाप्राण वर्ण म्हणतात. स्वतंत्र वर्ण. र हा स्वतंत्र वर्ण मानला जातो. संयुक्त व्यंजने. क्ष व न ही संयुक्त व्यंजने आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.